हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 41 आणि 42 एकत्र श्लोक आहेत. वाचायला सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. आता 41 आणि 42 या श्लोकांमध्ये अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे, सखेति मत्वा प्रसभं यत् उक्तं हे कृष्ण हे यादव हे सखेति अजानता महिमानं तवैदं मया प्रमादात् प्रणयेन वापि यच्चवहासर्थम् असत्कृतोऽसि विहारशय्यासन भोजनेषु एको अथवापि अच्युत तत् समशं तत्क्षामये त्वाम् अहम् अप्रमेयम्. भाषांतर. अर्जुन म्हणतो आहे भगवंतांना, मी तुम्हाला तुमचा महिमा न जाणता माझा मित्र मानून हे कृष्ण, हे यादव, हे सखेती म्हणजे हे मित्र असे अनादराने संबोधले आहे. प्रेमाने किंवा प्रमादाने मी जे काही बोललो असेन त्याबद्दल कृपया मला क्षमा करा. विश्रांतीच्या वेळी, चेष्टा करताना, एकाच शय्येवर शयन करताना किंवा एकत्र भोजन करताना अथवा बसताना आणि कधी कधी एकांतवासात तर कधी अनेक मित्रांसमक्ष मी तुमचा अपमान केला आहे. हे अच्युत, माझ्या त्या सर्व अपराधांची क्षमा करा. शब्दशः अर्थ बघूया आपण. अर्जुन म्हणतो आहे सखेती मत्वा, तर हे भगवंता तुम्हाला माझा आपला सखा मानून, प्रसभम यत उक्तम, प्रसभम म्हणजे अनादराने, यत उक्तम, उक्तम म्हणजे मी बोललो आहे, अनादराने मी जे काही तुम्हाला बोललो आहे. काय काय मी बोललो आहे?
ते दुसऱ्या ओळीत अर्जुन म्हणतो आहे, हे कृष्ण, हे यादव, हे सखेती म्हणजे हे मित्र, याप्रमाणे मी तुम्हाला बोललेलो आहे. आणि पुढे म्हणतो आहे अर्जुन की अजानता महिमानम तव इदम, तर तुमची इतकी अगाध महिमा आहे, पण मी कसा आहे? अजानता, मी अजाण आहे, मी जाणलं नाहीये तुमची महिमा, त्यामुळे माझ्याकडून हे सगळं घडलं आहे. पुढे अर्जुन म्हणतो आहे, अजानता महिमां तव इदम मया प्रमादात प्रणयेन वापी. तर प्रमादात, प्रमाद म्हणजे चुकीने आणि मूर्खतेमुळे, प्रणयेन म्हणजे काय? प्रेमाने. तर हे भगवंता, कधी प्रेमाने कधी चुकीने मी अशा प्रकारे तुमच्याशी वागलेलो आहे. आता 42व्या श्लोकामध्ये अर्जुन म्हणतो आहे, यच, एकच मिनिट हा माताजी, काढते मी ते. हा, यच्च अवहास अर्थम असुकृत असत्कृतो असी. तर यत च म्हणजे जे, च म्हणजे सुद्धा, अवहास अर्थम, अवहास म्हणजे काय? विनोद करणं. तर तुमच्याबरोबर विनोद करणं, मजा करणं, यासाठी मी काय केलं आहे? असत कृतो असी, तुमचा काही मी अपमान केला असेल, कधी कधी असं मी अयोग्य वागलो असेल असं वाटतंय अर्जुनाला. पुढे म्हणतो आहे विहार, तुमच्याबरोबर कधी विहार करतो आहे, कुठे फिरतो आहे तेव्हा, शय्या, तुमच्यासोबत मी जेव्हा झोपलो आहे, कधी आसन, कधी तुमच्याबरोबर मी बसलो आहे, भोजनेषु, एकत्र भोजन करताना. तर आपण जाणतो आहोत की वसुदेव आणि कुंती महाराणी हे भावंड आहेत. तर वसुदेवांचा पुत्र भगवान श्रीकृष्ण, कुंती महाराणी आहे ती भगवान श्रीकृष्णांची आत्या आहेत. हे पांडव आहेत ते सगळे आत्ते भावंड आहेत भगवान श्रीकृष्णांचे, आणि भगवान श्रीकृष्ण पांडवांचे मामे भाऊ आहेत. तर असे हे बालक एकमेकांना भेटत आहेत, तर कधी विश्रांती घेतायत, कधी बसतायत, कधी एकत्र भोजन घेतायत, या सगळ्याचा उल्लेख आता अर्जुन करतो आहे. आणि तो पुढे 42व्या श्लोकाच्या तिसऱ्या ओळीत म्हणतो आहे एको. एको म्हणजे काय? कधी आपण एकांतात असताना, म्हणजे केवळ तुम्ही आणि मी असताना. आणि मग म्हणतो आहे अथवा अपि अच्युत तत्क्षमम तत्समक्षम. तर हे भगवंता, हे अच्युता, कधी अनेक मित्रांसमवेत असताना अशा वेळी मी तुमचा अपमान केला असेल तर कधी एकांतात तुम्ही आहात तेव्हा मी तुमच्याशी काही अपशब्द हे सगळे मूर्खासारखं मी बोललो आहे की हे मित्र, हे सखे असं वगैरे मी बोलतो आहे, तुम्हाला काही मान दिलेला नाही आहे, किंवा अनेक सारे मित्र आहेत आणि त्यांच्या समक्ष सहकाऱ्यांमध्ये बसलेलो असताना त्यांच्यासमोर मी तुम्हाला असं काही अपमानजनक बोललेलो असेल तर पुढे अर्जुन म्हणतो आहे तत् क्षामये, तर त्यासाठी मला तुम्ही काय करा, क्षामये, मी त्यासाठी तुमच्याकडे क्षमेची याचना करतो, क्षमा मागतो. त्वाम अहम अप्रमेयम, तर तुमच्या प्रती माझ्याकडून खूप सारे अप्रमेयम म्हणजे काय, अपरिमित अनेक सारे अपराध झाले आहेत, कृपा करून मला क्षामये, क्षमा करा. तर इथे खास करून अर्जुन आहे तो भगवंतांना अच्युत म्हणतो आहे 42व्या श्लोकाच्या तिसऱ्या ओळीमध्ये. तर अच्युत या शब्दाचा अर्थ आहे असे भगवान श्रीकृष्ण जे आपल्या भक्तांवर कृपा करण्यामध्ये कधीच चुकत नाहीत, कधीच कमी पडत नाहीत. भगवंत असे आहेत आणि त्यांना अर्जुन खास अच्युत असं म्हणून सांगतो आहे की भगवंता कृपा करून मला तुम्ही क्षमा करा. तर अर्जुन म्हणतो आहे मी तुम्हाला तुमचा महिमा न जाणता माझा मित्र म्हणून, मित्र मानून हे कृष्ण, हे यादव, हे मित्र असे अनादराने संबोधिले आहे, बोललो आहे मी, प्रेमाने किंवा प्रमादाने, म्हणजे कधी प्रेमाच्या भावनेत तर कधी चुकून मी जे काही केले असेल त्याबद्दल कृपया मला क्षमा करा. विश्रांतीच्या वेळी चेष्टा करताना, एकाच शय्येवर शयन करताना किंवा एकत्र भोजन करताना अथवा बसताना आणि कधी कधी एकांतवासात तर कधी अनेक मित्रांसमक्ष मी तुमचा अपमान केला आहे. हे अच्युत, माझ्या त्या सर्व अपराधांची क्षमा करा. तर अशा प्रकारे ही प्रार्थना अर्जुन भगवंतांना अर्पण करत आहे. तर आज आपण या श्लोकांचे शब्द समजून घेतले आहेत. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.